आगामी विधानसभा निवडणुकीत राजकीय लढा ओबीसी विरुद्ध मराठा असाच होणार, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचे ओबीसी मेळाव्यात वक्तव्य. सध्या राज्यात आपण ओबीसींचा मोठा लढा उभा केला आहे आणि या लढ्यामुळे संपूर्ण राज्यात ओबीसींचं वातावरण तयार झाले. आता आपण जी लढाई लढतोय त्यातून आपल्याला वादळ निर्माण करायचं आहे. या वातावरणामुळे ओबीसींची मुले विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी मागण्यासाठी पुढे येणार आहेत. प्रत्येक मतदारसंघात ओबीसी समाजाची मुले तयार होणार आहेत आणि त्यामुळे येणारा राजकीय लढा ओबीसी विरुद्ध मराठा असाच असल्याचं सूचक वक्तव्य ओबीसी दम समाजाचे नेते प्रकाश शेंडगे यांनी केलंय. दरम्यान आपला लढा सत्याच्या आधारावर असून ओबीसी नेते आणि कार्यकर्ते स्वतःच्या बळावर जिंकल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवला. SANGLI त ओबीसी समाजाचा मेळावा संपन्न झाला आणि या मेळाव्यात प्रकाश शेंडगे बोलत होते.
त्या लढाईतून आपला महाराष्ट्राला एक वादळ जे आहे ओबीसीचं पुन्हा एकदा आपल्याला उभा करायचं आहे आणि त्यातून पुढे पुढची राजकीय चळवळ जी आहे ती आपोआपच त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यामुळे आमची पोरं सुद्धा प्रत्येकजण तिकीट मागायला पुढे येणार आहे. प्रत्येकजण म्हणाला मी लढतो, मी आतापर्यंत कोण लढायला तयार नव्हतं, पण आता ह्या वातावरणामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान दहा दहा पंधरा पंधरा पोरं ओबीसीची तयार होणार आहे. त्यामुळे येणारा लढा जो आहे तो ओबीसी विरुद्ध मराठा असाच राजकीय लढा जो आहे हे या महाराष्ट्रात होणार आहे. तो लढा जो आहे संख्याच्या संख्याच्या बळानुसार तो लढा ओबीसीचे नेते आणि कार्यकर्ते हे जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास वाटतो मला या ठिकाणी. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.